ऐसा नाम घोष ऐसे पताकांचे भार, ऐसा वैष्णव दिगंतर दावा कोठे, जाता पंढरीसी सुख वाटे जीवा, आनंदे केशवा भेटदाची. मंडळी, धर्मपंथ, जातपात, रंकराव कसलाही भेद न करता सर्वांना माणुसकीची शिकवण देणारा भक्तीचा सोहळा म्हणजेच वारी. आणि याच वारीचा सोहळा आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत न्यूज अनकटच्या माध्यमातून.
नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या पुणे कनेक्ट या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत करते. पाहूयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराज यांच्या पालख्यांचं केशव शंखनाद यांच्या पथकाच्या वतीनं पारंपरिक शंखनादाने भव्य स्वागत करण्यात आलं. शंखनाद करत पथकाच्या सदस्यांनी शिस्तबद्ध आणि एकसंध पद्धतीने परिसर भक्तिमय करून ठेवला होता. तर पालखी शहरात दाखल होताच ज्ञानोबा तुकोबांच्या जयघोषांनी आणि शंखांच्या गजराने वातावरण दुमदुमून गेलं होतं. दिल्लीहून पुण्याला जाणाऱ्या एअर इंडियाच्या विमानाला काल पक्ष्यांना धडक दिली. त्यानंतर या विमानाची रिटर्न ट्रिप रद्द करण्यात आली आहे. याबाबत माहिती देताना एअरलाइन्सच्या वतीनं सांगण्यात आलंय की हे विमान सुरक्षितरित्या खाली उतरवण्यात आलंय. जेव्हा या विमानाचं आगमन पुण्यात झालं तेव्हा याबाबत माहिती मिळाल्याचं एअरलाइन्सनं म्हटलंय. तर सध्या इंजिनियरचं एक पथक या विमानाची सर्व बाजूनी तपासणी करतोय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज पुन्हा एकदा सरकार योग्य वेळी शेतकरी कर्जमाफीचा आपला शब्द पूर्ण करेल अशी ग्वाही दिली आहे. सरकारने दिलेला आपला एकही शब्द फिरवणार नाही. शेतकरी कर्जमाफीचा निर्णय योग्य वेळी घेतला जाईल असं ते शेतकऱ्यांना आश्वस्त करताना म्हटलेत. कोणी देवाला काय साकडं घालायचं हा त्याचा वैयक्तिक विषय असून मी फक्त अजितदादा यांनी राज्याचे सारथ्य करावं आणि माझी इच्छा पांडुरंगापाशी ही व्यक्त केली आहे. आता हे कसं होईल ही पांडुरंगाची मर्जी असं सांगत अमोल मिटकरी यांनी भाष्य केलंय. तर माळेगाव कारखाना अजितदादांनी मोठ्या मतानं जिंकावा असं साकडंही घातल्याचंही त्यांनी सांगितलंय. तर सध्या जे काही राजकीय उलथापालथ होईल ती मर्जी पांडुरंगाची आहे असं उत्तर देत आमदार अमोल मिटकरी यांनी संभ्रम वाढवलाय. जो काही विकास आराखडा आहे त्या विकास आराखड्यामध्ये आळंदीमध्ये एक आरक्षण कत्तलखान्यासाठी दाखवण्यात आलंय. कुठल्याही परिस्थितीत आळंदीत कत्तलखाना करता येणार नाहीये, त्यामुळे ते आरक्षण वगळण्याचे आदेश मी स्वतः दिले. मी आमच्या संपूर्ण वारकरी संप्रदायाला आश्वासन देतोय की कोणत्याही परिस्थितीत आळंदीत अशा प्रकारचा कत्तलखाना करून दिला जाणार नाही असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय.
राज्यभरातून आलेले वारकरी पुण्यातील वारीसोबत पंढरपूरकडे रवाना झालेत. सर्वत्र उत्साहाचं, चैतन्याचं वातावरण दिसून येत आहे. अशातच पुण्यात विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आळंदी देवस्थान संस्थेचे विश्वस्त योगी श्री निरंजननाथ यांनी वारकरी, विविध माध्यमांचे प्रतिनिधी आणि पोलीस यांच्याशी अरेरावी आणि उद्धट वर्तन केल्याचा आरोप केला जातोय. संतांच्या पालखी सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर ही घटना घडल्याची माहिती आहे. त्यामुळे मंदिर परिसरात असलेल्या वारकऱ्यांमध्ये आणि भाविकांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. पुणे मेट्रोचे खडकी मेट्रो स्थानक आजपासून प्रवासी सेवेत दाखल झालंय. खडकी मेट्रो स्थानक हे पुणे मेट्रोच्या पहिल्या टप्प्यातील पिंपरी चिंचवड मनपा ते स्वारगेट या महत्त्वपूर्ण मार्गिकेवर स्थित आहे. तर हे स्थानक खडकी रेल्वे स्थानकाच्या अगदी जवळ असल्यामुळं व या मेट्रो स्थानकातून प्रवाशांना थेट खडकी रेल्वे स्थानकात जाण्यासाठी मार्ग असल्यामुळे मेट्रो आणि रेल्वे या दोन्ही वाहतूक सेवांचं या ठिकाणी एकत्रीकरण शक्य झालंय. अहमदाबाद विमान दुर्घटनेत मृत्यू झालेल्या इरफान शेखचा दफनविधी काल पुण्यात पार पडलाय. तो गेल्या 2 वर्षांपासून एअर इंडियाचा क्रू मेंबर होता. तर 12 जूनच्या विमान दुर्घटनेत त्याचा मृत्यू झालाय. यानंतर इरफानच्या वडिलांचे रक्ताचे नमुने DNA रिपोर्टसाठी घेण्यात आले होते. 9व्या दिवशी अर्थात शुक्रवारी त्याचा DNA match झालाय. अहमदाबाद विमान दुर्घटनेनंतर 10व्या दिवशी सकाळी 9:30 वाजता इरफानचा दफनविधी पार पडलाय. उजनी धरणातून भीमा नदी पात्रात 11,600 क्युसेकने विसर्ग सुरू करण्यात आलाय. उजनी धरणाच्या 16 दरवाजांमधून हे पाणी भीमा नदी पात्रात सोडण्यात आलंय. तर काल संध्याकाळी 5 वाजल्यापासून हे पाणी सोडण्यास सुरुवात करण्यात आली आहे. त्यामुळे भीमा नदी काठच्या गावांना प्रशासनानं सतर्कतेचा इशारा दिलाय. चिंचवडमध्ये वॉचमॅनवर चाकूने जीवघेणा हल्ला करण्यात आल्याची घटना घडली आहे. यात वॉचमन सुदाम नारायण कामिटे हा गंभीर जखमी झाला असून त्याच्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर आरोपी राम देवराम लोंढेला चिंचवड पोलिसांनी अटक केली आहे आणि ही घटना रात्री 9च्या सुमारास घडली असून जीवघेण्या हल्ल्याची घटना CCTV कॅमेऱ्यातही कैद झाली आहे. या बातमीसह पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूयात. पाहत राहा News Uncut.